ते आरोप सरळ करते, त्यांनी सरळ भ्रष्टाचाराचे आरोप आमदार विरोधात. पण तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीने कधीच नाही असं झालं.
आणि तुम्हाला आता
आणि आमच्याकडे आलेच नाही ना कधी निवेदन तुमची.
त्यांच्यात तुम्हाला तोच प्रश्न फिरून फिरून विचारायचा आला तुम्हाला.
तुम्ही आता म्हणतात की सुज्ञान नागरिक म्हणून या ठिकाणी वावरतात, परंतु सुज्ञान एक विरोधक म्हणून आपण काय भूमिका घेतलेली आहे या अगोदर?
त्याच्या वेळोवेळी तक्रारी केल्या, नगरपालिकेसमोर आम्ही उपोषण केले, ते तुम्ही आता असं म्हणल्यावर तुम्ही काय म्हणता, आता त्याचे आलं नाही बाबा, खोट बोलताय पेपर.
नाही नाही, कधी कधी उपोषण केलं त्यांनी?
आलंच नाही, गेलंच नाही तर काय येणार?
तुमच्या तक्रारी आल्या नाहीत, प्रेसला ना काय नाही.
गेलंच नाही ना.
ज्या वेळेस
असं आहे की सगळ्यांनी सगळ्या भूमिका घेत असतात असं नाही. आम्ही आमदार सोळंके सोबत असताना सुद्धा त्यांच्या विरोधी भूमिका वेळोवेळी घेतलेली आहे विकासाच्या संदर्भामध्ये आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये.
पण तुम्हीच एकदा म्हणले होते
कारण
तुमचं कौतुक आहे साहेब, तुमचं
साहेब, पण
तुम्ही
कौतुक आहे.
तुम्हीच म्हणले होते एकदा माजलगावचे रस्ते चकाचक झाले कोण
घेतले हो.
हो, ते मी इथं नाही म्हणलं, खेड्यात म्हणलो.
बंगल्यासारखे आणि पुन्हा कुठं दिसत नाही.
कुठं दिसत ते?
आता माजलगावमध्ये कधीच पाहणार नाही.
नाही साहेब, तुमचं ऐका ना.
कारण मला आणि ऐका, प्रकाश सोळंके इतका भ्रष्टाचारी नेता भारत देशात सुद्धा शोधून म्हणजे दुर्बीण मध्ये शोधून सुद्धा इतका भ्रष्टाचारी नेता सापडणार नाही.
खेड्यात कुठं?
आणि मी सोबत होतो त्यावेळेलाही तुम्हाला सांगत होतो आणि आताही मी सांगतोय की प्रकाश सोळंकेला दुर्बीण मधून पाहून सुद्धा दुसरा नेता सापडणार नाही. प्रकाश दादा सोळंके इतका भ्रष्टाचारी आणि दादागिरी करणारा, लोक गुंड पाळणारा, गुंड ठेवून लोकांवरती हल्ले करणारा प्रकाश सोळंके इतका दुसरा दिसणार नाही. आणि त्याची मी कालही सांगितलंय, जर येत्या 2 दिवसामध्ये जर त्यांनी मला आव्हान केलं की दाखवा, तर जो मुख्य आरोपी आहेत, जे मुख्य आरोपी आहेत, शेजूला मारणारे
ए बाबा,
मुख्य आरोपी आहेत किंवा माजलगावमध्ये झालेल्या हल्ल्यामधले मुख्य आरोपी आहेत, ते सगळे मुख्य आरोपी सांगतील की प्रकाश सोळंकेनेच आम्हाला हल्ला करायला सांगितला किंवा सुपारी देऊन हल्ला करायला सांगितला.
लय पावलं.
त्यांनी फक्त तोंड उघडावं, 2 दिवसात मी हजर करेन, 2 दिवसात.
साहेब ऐका ना, पोटभरे साहेबाची भूमिका त्यांच्या सोबत असताना सगळ्यांना माहित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाची कधी आज आज तुम्ही आल्यामुळे ते
आता आम्ही सोबतच आहोत ना?
आता सोबतच हो.
बोलते साहेब असं म्हणायचं का?
नाही, आम्ही सोबत आहोत आणि आम्हाला नगर परिषद आणायची, नगर परिषद आणून दाखवून द्यायचे प्रकाश सोळंकेंना की तुमच्या भ्रष्टाचाराला कंटाळून माजलगावची जनता आता आमच्या बरोबर आलेली.
असं.
साहेब, एक प्रश्न होता. माजलगावच्या दरडोई पाण्याबद्दल प्रश्न उपस्थित करून माननीय आमदार साहेबांनी एक धोरण धरलं आणि माजलगावचे रस्ते जवळपास 200 ते 225 कोटी रुपयाचे रस्ते झाल्याच्या नंतर आता ते परत फोडून परत बनवण्यासाठी नाही झाले.
झालेत का? हा.
32 करोड रुपयाचं त्याच्यातच नियोजन केलंय 84 करोड रुपये. आणि दरडोई जर पाणी जर लागणारं पाणी जे त्यांनी 172 लिटर दाखवले, 134 लिटर आज पोहोचतंय म्हणते, ते पोहोचतंय का? क्रमांक 1 प्रश्न. क्रमांक 2, जर पोहोचत असेल कमी वेळेत जर देण्यात आलं समजा, तर मग या योजनेचा फायदा नाही तुम्ही लोकांना कसं पटवून सांगा?
आमचे नगराध्यक्ष, होणारे नगराध्यक्ष पटवून देतील. आणि माजलगावच्या नगर परिषदेमध्ये काय काय घोळ केलाय आणि परवा त्यांनी जवळजवळ 100 करोडची योजना आणली, 227 करोडची योजना आणली.
227 करोड
कुठली ती नाही म्हणत मी, याची
पाणी पुरवठा
पाणी पुरवठ्याची 84 कोटीची जी योजना आणली.
84 करोड.
पूर्वी रस्ते फोडले आणि म्हणजे त्या पाईप असताना सुद्धा परत दुसरे पाईप खरेदी करायचे आणि खोटे बिलं उचलायचे, अशा पद्धतीचं दोघांचं सूत्र होतं सीओचं आणि त्यांचं. बरं झालं तो सीओ जेलमध्ये गेला, भ्रष्टाचारामध्ये गेला. खरं तर आमदार भ्रष्टाचारामध्ये जायला पकडला जायला पाहिजे होता, पण तो सीओ बिचारा पकडण्यात आला. खरं तर आमदार त्याचा मुख्य सूत्रधार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचा नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांचे सगळे भ्रष्टाचाराचे कागदपत्र बाहेर येतील आणि आमचा नगराध्यक्ष माजलगाव शहरामध्ये तुम्हाला 2 डिसेंबरला तुम्हाला आमचा नगराध्यक्ष दिसेल.
बाजाराचा प्रश्न तुम्ही कसा सोडणार?
ते आता अण्णा
आतापर्यंत सोडला नाही. बाजाराचा प्रश्न तुम्ही कसा सोडणार सांगा बरं, त्याच्याच उत्तर आहे. कारण तुम्ही ह्या पूर्वीच्या अगोदर बाजाराचा प्रश्न सोडणार म्हणला तर सुरू झाला नाही, पण आता ह्याच्या पुढे नवीन तुम्ही बाजाराचा प्रश्न आठवडे बाजाराचा सोडणार कसा सोडणार?
त्या
मला खरं सांगू,
सांगितलं ना, माईक लावून म्हणून.
वस्तुस्थिती अशी आहे, बाजाराचा प्रश्न मार्गी लागला. माजलगाव महाविद्यालयामध्ये 34 एकर जमीन, त्या जमिनीतून 2 एकर जमीन माजलगावच्या बाजारासाठी हे मंत्री असताना ह्यांनी द्यायला लावली त्याच्या बाजूची. परंतु त्यांना कोणीतरी सांगितलं की ही जमीन अशी तशी, तर ती जमीन कॉलेजची आहे.
आता उठू नका, आम्हाला कसं काय बोलता नाही आम्ही तेव्हा
कॉलेजची जमीन कोणासाठी आहे? माजलगावच्या जनतेसाठी. बाजार कोणासाठी आहे? माजलगावच्या जनतेसाठी. मूळ प्रश्नाला रोखणारे तेच आहेत ना, दुसरं कोण आहे? कुणाच्या ताब्यात आहे कॉलेज?
नाही, पण ते तर वेगळा आरोप करते.
काय
ते म्हणते आम्ही धार्मिक गुरुजी होती त्याच्या परिसरात समोर नगरपालिकेची जागा अडवली, तिथं देत
बरोबर आहे भैया, ओ भैया बरोबर आहे. तुम्ही बाजाराचा प्रश्न सोडिता कसा आता हे सांगा ना.
एक मिनिट ऐका ना.
ते मागाचं काही सांगू नका. तुम्ही आता कसं सोडता बाजाराचा प्रश्न?
बरं ठीक आहे.
ते झाला.
शासनाने आम्हाला जागा दिली तर ठीक आहे, नाही तर आम्ही विकत घेऊ.
बाजारासाठी जागा
मुळात नगरपालिकेकडे 19 एकर ओपन स्पेस आहे, त्याच्यातून जागाही मिळू शकते.
करू ना.
त्या संदर्भात
आज जर मी बोललो तर जरा अतिशयोक्ती वाटेल, त्याची अतिशयोक्ती वाटेल ना.
आता बरं का माझा
किती जागा आहे, कुठं आहे, काय आहे, मला सगळं माहिती आहे. परंतु आपल्या आता नदीकाठी आपण त्यावेळेस बाजार भरवायचं ठरवलं होतं, हे होऊच देणं गेले काही दिवस, परंतु लोकांचा थोडा आक्षेप आला की बाबा इकडं एक बाजूला होतंय, बाया माणसं येणारे जाणारे कसे जातील इकडं, म्हणून आपण तो विषय थोडासा बाजूला ठेवला होता. आज नगरपालिकेची परिस्थिती दिसायला खलास आहे, कारण त्यांनी त्याला खलास करून ठेवलेलं आहे. परंतु नगरपालिकेचं उत्पन्न एवढं व्यवस्थित आहे, आपल्या ओन फंडातून सुद्धा आपण ती जमीन घेऊन बाजार भरू शकतो. बोला.
भैया, सर्वे नंबर 71, 72, 73 मध्ये नगरपालिकेने बाजार तयार करण्यासाठी टेंडर काढलं, टेंडर क्लॅश झालं. त्याच्यानंतर त्यांनी काही केलं नाही. नाट्यगृहाचं आणखी टेंडर झाले नाही, त्यांनी उद्घाटन केलं नाही ना.
नाट्यगृहाचं उद्घाटन, नाट्यगृहाचे पैसे खासदार फंडातले आहेत, सेंट्रलचे पैसे, खासदारांनी त्याला पैसे देऊ केले, त्यांनी परस्पर त्याचं उद्घाटन करून मोकळे झाले. त्याला उद्घाटन होऊन बी आज 5 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 5 आठवत आहे?
शेवटी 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 केलं मंजूरच्या शेवटच्या शेवटच्या
मंजूरच्या शेवटच्या पिरियडला गेले ते 4 वर्ष, ते आतापर्यंत 4 वर्ष गेले, बरोबर आहे. स्वर्गीय श्याम पाठक त्या नावानं,
श्याम पाठक
स्वर्गीय श्यामरावजी पाठक यांच्या नावानं नाट्यगृहाचं भूमिपूजन झालेलं होतं.
पाण्याची टाकी.
असे किती म्हणजे लफडे तुम्हाला सविस्तर आता 3 तर नाही, पण 5-7 तारखेला 10 तारखेला एक पत्रकार परिषद घेऊन आमचे नेते सांगतील सगळे, त्यांना मी सगळी जाणकारी देईन.
आता सांगा ना काय ते.
पण ज्यावेळेस लफडे होत होते त्यावेळेस सगळे गपचूप का होते?
मूळ कागदपत्र माझ्या हातात नाही ना, तुम्हाला मला वाटेल
आता निवडून गेल्यावर.
आम्ही देतो तुम्हाला.
नाही, आम्ही देतो.
तर तुम्ही काय छापत नाही, तुमच्याकडे आहे.
छापतो.
कोण म्हणते
भैया, नाही, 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 नाही,
नाही, थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, एक मिनिट, एकच
काय करा?
एक एक जण बोला म्हणजे
मिनिट. पत्रकार ऐका ना, पत्रकारांनी इतकी वेळ प्रश्न विचारले का? त्यांनी विचारले की प्रकाश सोळंकींनी 10 वर्ष 15 वर्ष फक्त भ्रष्टाचार काहीच केलं नाही. विरोधी पक्षाने काय केलं यांचं म्हणणंच नाही आमचं.
हा, हे.
तुम्ही मोर्चे काढलेत का? तुम्ही निवेदन दिलंय का?
एकच मिनिट.
तुम्ही त्याच्यावर आवाज उठवलाय का?
लोकांना पाणी भेटलं नाही तेव्हा मोर्चे नाही.
आमची ओरडच आहे ना, ह्याचं उत्तर तुम्ही द्या. त्यांनी केलं तर 100% केलं हो.
काहीच याचं सांगा बघ.
भैया
काय मोर्चे काढले तुम्ही कुठं?
पाणी पाणी माझ्या काळात 3-3 दिवसाला दिलं, कटाक्षानं दिलं.
कुठं काय
तुम्हाला चांगलं माहिती, लोक पाणी घेऊ घेऊ थकले होती, मग लय लवकर लवकर पाणी यायला. आपल्याकडे सवय होती की 8 दिवसाला, 7 दिवसाला, 5 दिवसाला पाणी यायची. परंतु यांच्या मिसमॅनेजमेंटमध्ये सगळे, त्यांना लोकांच्या प्रश्नाकडे ध्यान देण्याची गरजच नाही. फक्त माल कुठं सापडतो, विकासाच्या नावाखाली माल कसा हडपायचा एवढंच माहिती.
नाही नाही नाही, याच्यात प्रश्न त्याच्यात आहे की आज जे काही हिंदीचं आंदोलन हे सगळं मागवलं कोणतं प्रति युनिट मानसी प्रति 172 लिटर करून हिंदीचे चालवले, ह्याचं तुम्ही का बोलले नाही असं म्हणणं आहे.
हेच आमचा मुद्दा आहे ना, मग तुम्ही काय केलं?
हो हरीश भैया, आता मला सांगा, ही नगर परिषद मोहनराव जगताप सातभाई त्यांच्या ताब्यात लोकांनी दिली, लोकांनी काही
भैया, एकच मिनिट, एकच मिनिट.
दिली होती, दिली होती, दिली होती ना,
चुकीचं काम केलं होतं का?
अरे
दिली होती ना.
हा दिली होती ना.
मग ऐका एक मिनिट, मग प्रकाश दादा सोळंकी यांनी दहशतीनं ताब्यात घेतली, मग त्यावेळेस नगरसेवक यांचेच होते ना.
शरद सांग.
अहो भैया,
एक मिनिट आता ऐका.
तुमचे नगरसेवक होते ना,
एक मिनिट, एक मिनिट. त्याच्या उपरी माजलगाव शहराने 3000ची लीड ह्यांना दिलेली प्रकाश सोळंकीचा
हो, लोकसभेला,
बरोबर, एक मिनिट
विरोध म्हणून.
विधानसभेला
त्याच्यानंतर बी यांनी काय
बरं ऐका ना
काय
केलेलं नाही
सर, मी प्रश्न विचारला किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या नेत्यांनी नगरपालिकेच्या विरोधात काय केलं?
केलं मग?
ज्यावेळेस शहरामधल्या लोकांना घरपट्टीचा आणि नळपट्टीचा अतिरिक्त भुर्दंड पडला त्यावेळेस 26 जानेवारी 2025 ला झेंडावंदनच्या दिवशी आदरणीय मोहनदादा जगताप साहेब, सालबाई यांच्याहून नारायण अण्णा या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण तिथं सर्व शहरवासियांच्या उपस्थितीत बैठक लावली आणि मुख्याधिकारी सीओ चव्हाण सांगतो ना, ते सगळं
भ्रष्टाचारावर बोला ना, भ्रष्टाचारावर
ते करायचं बोल नका.
सांगतो ना, सगळं सांगतो.
करायचं बोलू नका, भ्रष्टाचारावर सांगा.
तुम्ही फक्त विचारलं की तुम्ही काय केलं त्याचं उत्तर
आम्ही भ्रष्टाचारावर
काय केलं ते ना
पक्षाचं
भ्रष्टाचारावर सांगा बरं.
टॅक्स
सगळं सांगतो.
हा, भ्रष्टाचारावर सांगा.
त्याच्यानंतर त्याचा परिणाम असा झाला की आम्ही केलेलं आंदोलन आणि पाठपुराव्यामुळे शहरातल्या नागरिकांचे घरपट्टी नळपट्टीवरची शास्ती माफ झाली, व्याज माफ झालं, त्याचा फायदा शहरवासियांना निश्चित झालेला आहे. दुसरा प्रश्न आहे तुमचा किंवा शहरामध्ये भ्रष्टाचार होत असताना तुम्ही काय केलं? आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन केले तर त्यांनी सगळ्यात जास्त बाहेरच्या गुत्तेदाराला देऊन शहर लुटण्याचं काम प्रकाशदादा सोळंकी यांनी केलं. माझं आव्हान त्यांना बी आहे, नेत्यांच्या माध्यमातून मी काही एवढा मोठा कार्यकर्ता त्यांना आव्हान देण्या एवढा नाही, परंतु मी असे शहरामधले जवळपास 60 ते 70 रस्ते दाखवतो जे 1-1 2-2 कोटीचे 10-10 20-20 लाखाचे आहेत की जे आज रस्ते केले आणि 2 महिन्यात 3 महिन्यात रस्ते उखडले, त्यांनी एकही रस्ता उखडलेला परत केला नाही. परंतु मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस माझ्याकडून म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरकडून आमच्या प्रभागातला एक रस्ता उखडला. आमचे नेते मोहनदादा जगताप, पडवरे साहेब, सालबाई यांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन झालं होतं. डॉक्टर्स लेनचा रस्ता उखडलेला मी स्वतः त्या कॉन्ट्रॅक्टरला उभा करून परत करून घेतला. आमचं आव्हान आहे की उखडलेले रस्ते त्यांनी कोणतेही या 9 वर्षातले कोणता परत रस्ता करून दाखवलाय, त्यांनी त्यांचं उत्तर द्यावं.
आम्हाला जबाबदारी नगरसेवक म्हणून ज्यावेळेस नेते आमच्यासाठी मतं मागतात, आमची जिम्मेदारी किंवा त्या वार्डातल्या लोकांना त्रास होत असेल तर आम्ही निश्चितपणाने त्या लोकांची जबाबदारी म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या नगरसेवकांनी काय काम केलं आणि आमच्या काय काम केलं किंवा चौकात कधी समोरासमोर चर्चा करायला आम्ही तयार आहे. शहर लुटण्याचं काम फक्त त्यांनी केलंय. तुम्ही म्हणलात किंवा जनविकास आघाडीच्या ताब्यात नगरपालिका दिली, नगरपालिका दिल्याच्या नंतर ज्यावेळेस काही मधले हे झाल्या, जास्तीचा विकास निधी आणण्याचं काम सुद्धा सालबाई यांनी केलं. त्याच्यानंतर आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांनी तक्रारी करून जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम केलं. त्याच्यानंतर आम्ही जे काही सत्ता नसताना सुद्धा आम्ही आमच्या वार्डात काम केलेलं आहे. की आम्हीच नाही, आमच्या सोबतची जी काही टीम आहे त्या वार्डात तुम्ही जाऊन विचारा, जिथं आमचे नगरसेवक नव्हते तिथं सुद्धा आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलंय.
माजलगाव शहरात एकच.